कौरव घटोत्कचला का घाबरत असे? कुरुक्षेत्राचं रणांगण, शंखनादाचे आवाज आकाश फाडत आहेत, रथांच्या चाकांचा गडगडाट जमिनीला हलवतो आहे आणि गजराने वातावरण थरथरतंय. धुळीच्या ढगात अचानक एक प्रचंड आकृती दिसू लागते. हातात गदा, डोळ्यात ज्वाला आणि अंगभर अपार तेज. हा ना माणूस, ना पूर्ण राक्षस, हा आहे घटोत्कच, अर्धमानव अर्धराक्षस योद्धा. त्याची गर्जना रणांगण हादरवते, पक्षी आकाशात घाबरून उडतात. त्याचं नाव ऐकूनच हजारो कौरव सैनिक थरथर कापतात. त्यांच्या हृदयात भयाचं सावट दाटून येतं, कारण त्यांना ठाऊक आहे, हा योद्धा म्हणजे मृत्यूचं दुसरं रूप आहे. वनवासात असताना भीमाची भेट झाली हिडिंबी नावाच्या राक्षसीशी. तिचं रूप भयंकर होतं, पण हृदय मात्र कोमल. भीमावर तिचं प्रेम जडलं आणि त्यातून जन्माला आला एक विलक्षण बालक. त्याचं डोकं जणू माठासारखं गोल, म्हणून त्याला नाव दिलं घटोत्कच. लहानपणापासूनच तो अद्भुत सामर्थ्याचा होता. आईकडून त्याला मिळाल्या मायावी शक्ती, रूपांतर करण्याची कला आणि रात्रीच्या अंधारावर अधिराज्य. वडिलांकडून मिळालं अपराजित धैर्य आणि गदायुद्धातील प्रावीण्य. तो होता ना पूर्ण राक्षस, ना पूर्ण मानव, पण दोघांचं मिश्रण. आणि म्हणूनच तो झाला रणांगणावर कौरवांच्या हृदयात भय निर्माण करणारा योद्धा. घटोत्कच रणांगणात उतरला की संपूर्ण युद्धभूमी हादरून जायची. त्याची एक गर्जना म्हणजे जणू शंभर सिंहांनी एकत्र आवाज काढल्यासारखी. सैनिकांच्या अंगात काटा उभा राहायचा, घोडे उसळायचे, हत्ती पळ काढायचे. तो कधी पर्वताएवढा उंच होऊन कौरव सैन्यावर झेपावायचा, तर कधी छोट्या पक्ष्यासारखा रूपांतर करून शत्रूंच्या रथात घुसायचा. कधी अचानक हवेत उडत संपूर्ण अंधार निर्माण करायचा आणि त्यात बाणांचा वर्षाव करून हजारो सैनिकांना संपवायचा. घटोत्कचाच्या आघाताने कधी हजारो सैनिक एका झटक्यात कोसळत. त्याचा प्रचंड देह जेव्हा रणांगणावर पडायचा, तेव्हा जमिनीला धक्का बसायचा. त्याची गदा पर्वताएवढी जड होती आणि तिचा एक प्रहार म्हणजे शंभर योद्ध्यांचा नाश. त्याच्या मायावी शक्तीसमोर भीष्म, द्रोण, कर्णसारखे महारथीही थपकायचे, कारण घटोत्कचाशी सरळ युद्ध करणे जवळजवळ अशक्य होतं. रणांगणावर त्याचं आगमन म्हणजे कौरवांसाठी भीतीचं मूर्त स्वरूप.
अंधार पसरला की त्याची ताकद दुप्पट व्हायची आणि मग रणांगणावर एकच गजर व्हायचा, राक्षस आला, राक्षस आला. घटोत्कच रणांगणावर उतरला की कौरव सैन्याच्या मनात एक सावली दाटून यायची. तो केवळ योद्धा नव्हता, तर भीतीचं मूर्त रूप होता. भीष्म, द्रोण आणि कर्णसारखे महारथीही त्याच्या समोर गोंधळून जायचे. त्यांची तलवार, धनुष्य, अस्त्र सगळं सामर्थ्य उपयोगी पडत असे, पण घटोत्कचाच्या मायावी शक्तीसमोर ते निष्फळ ठरत असे. त्याचं रूप कधी पर्वता एवढं विशाल व्हायचं, कधी क्षणात अदृश्य व्हायचं. एका क्षणात रणांगण भरून टाकायचा, तर दुसऱ्या क्षणात आकाशात उंच झेप घ्यायचा. हे पाहून कौरव योद्ध्यांच्या अंगात धडकी भरायची. सैनिकांवर ही भीतीचा परिणाम इतका प्रचंड होता की हजारो जण रणांगण सोडून पळ काढायचे. युद्धात शौर्य हवे असते, पण घटोत्कचाच्या गर्जनेने त्यांचं मनोधैर्य खिळखिळ व्हायचं. विशेष भीती होती रात्र झाली तर, कारण घटोत्कचाचं सामर्थ्य रात्री दुप्पट व्हायचं. दिवसा तो अजेय वाटायचा, तर अंधारात तो राक्षसाचा खरा अवतार बनायचा. कौरव सैन्याला ठाऊक होतं की जर रात्रभर त्याचा सामना करावा लागला तर त्यांचा पराभव निश्चित आहे. दुर्योधन चिंतेत कर्णाशी बोलत, कर्णा, आपण हजारो सैनिक रणांगणात पाठवतो, पण हा एकटाच त्यांना चिरडून टाकतो. त्याच्या गर्जनेने आपलं सैन्य भयभीत झालंय. जर असं चाललं तर उद्यापर्यंत आपलं संपूर्ण साम्राज्य संपेल. घटोत्कच थांबवण्यासाठी आपण काहीतरी करायलाच हवं. आणि म्हणूनच घटोत्कचाचं नाव घेतलं की कौरव सैनिक घाबरून जायचे. त्यांच्यासाठी तो एक योद्धा नव्हता, तो होता मृत्यूचा दूत. कुरुक्षेत्राच्या युद्धातील चौदावा दिवस. सूर्य मावळला आणि आकाश गर्द होऊन गेले. धुळीचे ढग हवेत तुफान होऊ लागले. रणांगणात ढगासारखा वारे चालले. अचानक एका प्रचंड आकृतीची सावली रणांगणावर पसरली. हा कोणी? हा होता घटोत्कच. त्याच्या डोळ्यांतून जणू ज्वाला निघत होत्या. हातात गदा, पावले धरती धडकवून साऱ्या रणांगणात आवाज भरत होती. त्याच्या प्रचंड देहाने आकाश झाकलं. त्याच्या प्रत्येक हालचालीत जमीन दडपली, गडगडाट झाला. त्याच्या गर्जनेने रणांगण थरथर कापले. कौरव सैनिकांना जणू मृत्यूची सावली दिसली. प्रत्येक क्षण आता भीतीत भरलेला होता. घटोत्कच गर्जना करत, कौरव सैन्या, आज तुमचं अस्तित्व संपणार आहे. हा अंधार माझा साथी आहे आणि तुमचा शेवटही. घटोत्कचाने आकाशातून बाणांचा वर्षाव केला. त्याची गदा पर्वता एवढी जड आणि प्रत्येक प्रहार शत्रूला चिरून टाकणारा. हजारो सैनिक क्षणार्धात मृत्युमुखी पडले.
रथ उलटले, घोडे घाबरून पळाले, हत्ती उलटले. आकाशात उडून जाताना घटोत्कच अंधारात अदृश्य झाला आणि अचानक प्रचंड ताकदवान प्रहार करून शत्रूला धक्का दिला. रणांगणावर भीतीची लाट पसरली, जणू मृत्यूचं स्वरूप उभं राहत आहे. कौरव सैनिक आक्रोशात, पळा रे, पळा, हा राक्षस आपल्याला खातोय. रात्र अखंड भयावह झाली. घटोत्कचाच्या प्रचंड बलिदानाने संपूर्ण कौरव सैन्य थरथरले. ही रात्र, ही शक्ती, ही गर्जना इतिहासात अक्षरशः अमर झाली आणि कौरवांसाठी भीतीचा प्रतीक बनली. कुरुक्षेत्राच्या रणांगणात थरार उडत होता. घटोत्कचाच्या गर्जनेने कौरव सैन्य भिजलं, सैनिकांची मानसिकता चिरडली होती. हत्ती उलटले, रथ ढासळले आणि हजारो सैनिक थरथर उभे राहिले. दुर्योधनाची नजर रणांगणावर होती आणि त्याच्या समोर एकच उपाय उरला होता. दुर्योधन कर्णाला घाईने, कर्णा, हा राक्षस आपलं सैन्य चिरडून टाकतोय, आत्ताच त्याला थांबव, अन्यथा सकाळ होण्याआधी आपलं सैन्य पूर्ण नष्ट होईल. कर्ण गंभीरतेने, अंतर्गत संघर्षात, दुर्योधन, मला माहीत आहे, पण माझ्याकडे एकच दिव्य अस्त्र आहे, वसवी शक्ती. ते मी अर्जुनासाठी राखून ठेवलं होतं. जर मी ते आत्ता वापरलंच तर अर्जुन वाचेल आणि भविष्य बदलेल. कर्णाच्या डोळ्यात झगमगाट चालला होता, कर्तव्य आणि नियती यांच्यातील संग्राम. हृदय गडबडत होतं, पण रणांगणातील भीतीकडे नजर टाकल्यावर त्याला लक्ष आलं की आता पर्याय शिल्लक नाही. दुर्योधन कर्णाच्या कानात घाईने बोलत, कर्णा, तुला पर्याय नाही. जर तू हे अस्त्र वापरलंस नाही तर हा राक्षस आपल्या सैन्यावर नियंत्रण मिळवेल, हजारो प्राण संपतील. पांडवांसाठी विजय निश्चित आहे, पण आपल्यासाठी नाश. कर्णाने दीर्घ श्वास घेतला. संपूर्ण रणांगणाची दृष्टी त्याच्या समोर होती. ढासळलेले रथ, गडगडाट करणारे हत्ती आणि भैरवी गर्जना करणारा घटोत्कच. त्याने आपला हात आकाशाकडे उंच केला आणि वसवी शक्ती सोडली. अस्त्र झपटले, आकाश फाटल्यासारखे दगदगले आणि घटोत्कचाच्या छातीला भेदून गेले. रणांगणात थांबलेलं वेळ जणू शून्यात हरवलं. घटोत्कच जखमी झाला, पण त्याच्यावर इतका मोठा प्रभाव पडला की संपूर्ण कौरव सैन्य अजून थरथरायला लागले. अशा पद्धतीने घटोत्कचाच्या बलिदानाने पांडवांना विजयाची दिशा मिळाली. कर्णाचा निर्णय, दुर्योधनाचा आग्रह आणि घटोत्कचाची अद्भुत ताकद हे सर्व एका क्षणात नाट्यमयरित्या जुळून आले. घटोत्कचाचं अस्तित्व कौरवांसाठी केवळ भीतीच नव्हे, तर मृत्यूचं मूर्त रूप ठरलं. कुरुक्षेत्राचं रणांगण एका क्षणात थरारक दृश्यात परिवर्तित झालं. घटोत्कच जखमी झाला, पण त्याच्या रक्ताने लाल झालेल्या रणांगणावर तो अजूनच भयानक दिसत होता. मृत्यूच्या काठावर उभा असताना त्याने आपला देह जणू पर्वताएवढा मोठा करून रणांगणावर कोसळवला. त्याच्या पडण्याने हजारो कौरव सैनिक एका झटक्यात चिरडले गेले. धुली उडली, रथ उलटले, हत्ती पळून गेले आणि रणांगण पूर्ण रक्ताने लाल झालं. सूर्यास्तानंतर रणांगणात शांततेचा नाद असला तरी त्या प्रचंड शक्तीच्या गजराचा गुंज अजून ऐकू येत होता. घटोत्कचाचं बलिदान केवळ रणांगणावरच नव्हे, तर पांडवांच्या मनावरही अमिट ठसा उमटवणारं होतं. कृष्ण हसत पण गंभीर स्वरात अर्जुनाला म्हणतो, अर्जुना, घटोत्कचाचं बलिदान व्यर्थ गेलं नाही. आज तुझा जीव वाचला. कर्णाचं दिव्य अस्त्र तुझ्यावर न वापरता घटोत्कचावर गेले. हे बलिदान पांडवांचा विजय निश्चित करण्यासाठी होतं. लक्षात ठेव, वीरतेचे असंख्य रूप असतात, पण काही बलिदानं इतिहास बदलतात. अशा प्रकारे घटोत्कचाच्या बलिदानाने रणांगणात विजयाची हवा पसरली. तो फक्त योद्धा नव्हता, तर आत्म्याने समर्पित झालेला वीर होता, ज्याचा शौर्य कधीही विसरला जाणार नाही. कौरव घटोत्कचाला का घाबरत होते? कारण तो फक्त एक सामान्य योद्धा नव्हता. तो मायावी शक्तीने युक्त होता. राक्षसी ताकद त्याच्या रक्तात वाहत होती आणि रात्री त्याचं सामर्थ्य दुप्पट वाढायचं. त्याची गर्जना रणांगणात भीतीच्या लाटा निर्माण करायची, सैनिकांचा आत्मविश्वास खचवायचा आणि प्रत्येक प्रहार जीव घालणारा होता. घटोत्कचाने स्वतःचा जीव देऊन पांडवांना विजयाची दिशा दाखवली. तो फक्त वीर नव्हता, तो भीतीचा प्रतिकात्मक अवतार होता. कौरवांच्या हृदयात त्याचं नाव ऐकून थरकाप उडत असे आणि रणांगणात त्याची कहाणी आजही अमर आहे. त्याचा पराक्रम, त्याचं बलिदान आणि त्याची भयंकर ताकद या सगळ्यामुळे घटोत्कच अनंतकाळ आठवला जातो. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.